संत चालले पंढरी मुखी रामकृष्ण हरी, ज्ञानोबा तुकोबांच्या जयघोषात वारकरी विठुरायाच्या भेटीला निघाले. श्री सद्गुरू गंगागिरीजी महाराज पायी दिंडी सोहळा सरला बेट गोदाधाम येथून सकाळी अनेक वारकरी पंढरपूरकडे रवाना झाले. या वारकऱ्यांचा पहिला मुक्काम हा उंदीरगाव या गावात असतो. अनेक ग्रामस्थांचा दिंडीमध्ये सहभाग असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. सद्गुरू गंगागिरीजी महाराज पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र गोदावरी धाम ते श्री क्षेत्र पंढरपूर. वारीच्या वाटेवरती आपल्याला विविध वयोगटातील लोक चालताना दिसताय इथे पाहायला मिळते. या दिंडीचा पहिला मुक्काम उंदीरगाव येथे असल्याने उंदीरगावकरांनी चांगल्या प्रकारे केलेली सोय आपल्याला पाहायला मिळते.
योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराजांचा पायदिंडी सोहळा श्री क्षेत्र गोदावरी धाम सराला ते श्री क्षेत्र पंढरपूर. आज दिंडीचा पहिला मुक्काम आहे उंदीरगाव या ठिकाणी. पंढरपूरला जवळजवळ तेरा चौदा दिवस जायला लागतात. गंगागिरी महाराजांनी दोनशे वर्षापासून ही परंपरा सुरू केलेली आहे. गंगागिरी महाराजांच्या नंतर हरिगिरी महाराज, नाथगिरी महाराज, सोमेश्वरगिरी महाराज, नारायणगिरी महाराज आणि आज आजपर्यंत जवळजवळ पाच महंत होऊन गेलेले आहेत. आणि अशी ही परंपरा, भव्य दिव्य परंपरा त्या दिंडी सोहळ्याची आहे. जशी सप्ताहाची भव्य परंपरा आहे तशी दिंडी सोहळ्याची परंपरा आहे. यावर्षी भरपूर वारकरी आहेत, कारण पेरण्या वगैरे होऊन गेल्यामुळं बरेच शेतकरी मोकळे झाले आणि आनंदाने मोठ्या प्रेमाने भजन करीत पंढरपूरला चाललेले आहेत. आज उंदीरगाव ग्रामस्थांनी सुंदर अशा प्रकारे दिंडी सोहळ्याची भोजनाची व्यवस्था केली. मी उंदीरगावकर ग्रामस्थांना धन्यवाद देईल आणि अशाच प्रकारे सेवा आपल्याकडून घडत राहो, वारकऱ्यांकडून सुद्धा असाच परमार्थ घडत राहो, हीच प्रभूचरणी प्रार्थना. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, चांगला पाऊस येवो की जेणेकरून शेतकरी वर्ग सुखी होईल.
सालबादप्रमाणे याही वर्षी आमच्या उंदीर गावामध्ये श्री क्षेत्र सराला बेट ते क्षेत्र पंढरपूर पायी दिंडी जवळजवळ दीडशे वर्षापासून ही जवळजवळ महाराज गंगागिरी महाराजपासून आता रामगिरी महाराज सध्या आहेत त्यांच्या काळामध्ये आणि नारायणगिरी महाराज त्यांच्या पूर्वी जे संत महंत होऊन गेले त्यांच्या काळापासून जवळजवळ दीडशे वर्ष ही दिंडी पायी दिंडीचा सोहळा संपन्न होत आहे. आणि आज जवळजवळ पहिला मुक्काम हा आमच्या गावात असतो. आमचं भाग्य आहे का आमच्या गावाला मुक्काम असतो आणि आम्हाला अन्नदानाचा आम्हाला एक चान्स असतो. आज आम्ही त्यांना वारकऱ्यांना गावकऱ्यांना आम्ही आज बासुंदीची पंगत दिलेली आहे. आणि आज दरवर्षी प्रमाणेच या वर्षी पण पाऊस दिंडी गावात आली तर आमच्या गावामध्ये पाऊस पडत असतो. अशी मोठी शक्ती या महाराजांच्या याच्यामध्ये आहे. तर आमचे सर्व गावकरी मंडळ अगदी प्रामाणिकपणाने, तरुण मंडळ, ज्येष्ठ मंडळ अगदी प्रामाणिकपणाने सेवा करतात आणि एकजुटीने आमच्या गावामध्ये या सोहळा पार पडतो. आणि एवढं बोलून माझा दोन शब्द संपवतो. जय हरी.
सद्गुरू गंगागिरी महाराज पायदिंडी सोहळा सरला बेट ते पंढरपूर हा दोनशे वर्षाची परंपरा आहे गंगागिरी महाराजांची. आम्ही सालाबादप्रमाणे आज सकाळी नऊ वाजता आम्ही दिंडीचं बेटातून प्रस्थान केलं आणि आज आज आमचा आम्ही पायी चालत असताना आजचा पहिला मुक्काम उंदीर गावला आहे. तर आम्ही मी बारा वर्षापासून वारी करतो, म्हणून तर गुरुवर्य रामगिरी महाराजांच्या आदेशाचं पालन करतो. आमच्या दिंडी खूप शिस्तशीर आहे, तीन तीनच्या लांगा असतात, रस्त्याने चालायचं असतं. आम्हाला महाराज जसे सांगतात तसं आम्ही सर्व गोष्टीचं पालन करतो आणि आता आम्ही पंढरपूरला जाणार आहे आणि भगवंत आम्हाला नेणार आहे. सद्गुरू गंगागिरी महाराजांची भरपूर मोठी परंपरा आहे. आशिया खंडामध्ये प्रथम सर्वात मोठा सप्ताह तर सद्गुरू गंगागिरी महाराज सरला बेटचा औंधा पंचाळे येथे होणार आहे. तरी सर्वांना विनंती आहे की पंचाळे येथे सप्त्याचा आनंद घ्यावा, आमटी प्रसादाचा सगळ्यांनी आनंद घ्यावा. आम्ही आणि सुखरूप वारी करणार आहे.
वारीच्या वाटेवर अनेक वयोगटातील माणसे चालताना दिसतात, पण मुख्य आकर्षण म्हणजे महिला मंडळ. तर आज आपल्या सोबत आहे ती आजी. तुमचं नाव?
मंगल बुजाडे.
तुम्ही किती वर्षापासून वारी करताय आणि वारीबद्दल तुमचा काही अनुभव?
तीन वर्षापासून. माझा हेच आनंद आहे का बा पाऊस पडावा, आनंद द्या, सुख समाधानी द्यावा, हीच माझी इच्छा आहे.
तुम्ही काय म्हणू इच्छिता? आपल्या प्रेक्षकांना काही सांगू इच्छिता, म्हणू इच्छिता? गवळण, अभंग वगैरे?
गवळण म्हणू शकते. दही दूध लोणी साखर पाणी घुसळीत आलं मला घाम, दही दूध लोणी साखर पाणी घुसळीत आलं मला घाम, थांबरे काना येते माघारी, थांबरे काना थांब, थांबरे काना येते माघारी, थांबरे काना थांब.
सद्गुरु योगीराज गंगागिरीजी महाराजांचा भव्य दिव्य पायी दिंडी सोहळा आज दिंडीचा प्रथम दिवस आहे आणि या प्रथम दिवसालाच आज हजारो भाविकांची उपस्थिती होती. बेटामध्ये सुद्धा हे दिंडी सोहळा किंवा दिंडी वाटी लावण्याकरता भरपूर भाविक उपस्थित होते आणि अजूनही असणाऱ्या दिंडीमध्ये अजूनही भाविक पुढे येत राहतात आणि असणारी सर्वात मोठी आणि एकत्रित चालणारी ही दिंडी आहेत. आम्ही असणाऱ्या बेटामध्ये विद्यार्थी आहेत, विद्यार्थी या ठिकाणी सेवा करण्याकरता, मृदंग वाजवण्याकरता, गायन करण्याकरता, कीर्तन, प्रवचन, भजन करण्याकरता आम्ही सर्वच विद्यार्थी सहकारी मंडळी या ठिकाणी असतो. गुरुवर्य महंत सद्गुरू श्री रामगिरीजी महाराजां आम्हाला आध्यात्मिक शिक्षण देतात, तसंच आम्हाला मार्गदर्शन करणारे महाराज असतील आणि गुरुवारी महाराजांच्या नेतृत्वाखाली असणारा हा भव्य दिव्य पायी दिंडी सोहळा अति अतिशय शिस्त पद्धतीने असणारा पंढरपूरपर्यंत जात असतो आणि म्हणून या दिंडीचा आनंद सर्वच भाविक अतिशय प्रेमाने एकजुटीने जातात. असा असणारा हा आमचा पायी दिंडी सोहळा आहे.
गुरुवर्य महंत रामगिरीजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली हा, मार्गदर्शनाखाली हा एवढा मोठा भव्य दिव्य सोहळा आणि महाराष्ट्रामध्ये शिस्तीमध्ये चालणारा फक्त गंगागिरी महाराज पायी दिंडी सोहळा हाच एक एकमेव असा सोहळा आहे की तो शिस्तीमध्ये चालू आहे. मुक्कामाच्या ठिकाणी कुठलाही वारकरी घाण करत नाही, कुठलाही वारकरी दिंडी सोडून इकडे इकडे जात नाही. इतकी या दिंड सोहळ्याला शिस्तबद्ध सोहळा म्हणतात. तर हा सोहळा म्हणजे गंगागिरी महाराजापासून भरपूर असा बऱ्याच दिवसापासून हा सोहळा चालू आहे आणि या सोहळ्यामध्ये अतिशय आनंद घेणारे भरपूर वारकरी आहेत. आमची महाराज मंडळी भरपूर आहे, संगती भरपूर राहते आणि स्वतः महाराज सुद्धा या पायी सोहळ्याला पायी पायी चालत असतात आमच्या सोबत. त्याच्यामुळे या सगळ्या वारकरी अशा आनंदात पायीवारी करीत असतात.
आमच्या उंदीरगावमध्ये दिंडी गेली पन्नास ते साठ वर्षापासून येते. या गावातले लोक गंगागिरीजी महाराज, नारायणगिरीजी महाराज, रामगिरीजी महाराज यांना मानणारे आहे. त्यामुळं मनापासून या दिंडीला अगदी मोकळ्या मनाने सामदामदंड भेद अगदी अन्नदान करतात. भरपूर धनाने तनाने मनाने लहान मुलापासून ते ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत आपापल्या पद्धतीनं गावातील सर्वजण योगदान देतात, अन्नदानात देतात, वाढण्यात देतात, स्वच्छता करण्यात देतात, सेवा करण्यात देतात दिंडीची. अशा प्रकारे गेले साठ वर्ष या दिंडीची सेवा या आमचं उंदीरगाव करत आहे. यातील लहान मुलापासून तर म्हाताऱ्यापर्यंत सगळ्यांची सेवा अनाकलनीय, अगदी तिचा विचार करू शकत नाही इतके मनापासून सेवा करणारे या गावातले गावकरी आहेत. धनही भरपूर देतात, मनाने पण मनापासून या दिंडीची सेवा करतात. अशी नारायणगिरी महाराज, रामगिरी महाराजांची दिंडी अविरतपणे चालू आहे, पुढेही चालू राहील अशी आमच्या गावातली परिस्थिती आहे. धन्यवाद.
आरती नाम सप्ताह भक्त जना समर्थ कीर्तन नाम घोष विठ्ठल विठ्ठल गजरे आरती गंगा गंगागिरी नाम घेता लाभे मुक्ती सायुज्यता म्हणून हरी चरण भावे नारायण गिरी आरती गंगा गिरी स्वानंद अंतरी घातले मुखी श्रद्धा गोदावरी तटी आरती गंगा गिरी घाली तो प्रांगण वस्त्र चरण डोळ्यान पाहिन प्रेमे
आवाज जनतेचा या न्यूजसाठी प्रतिनिधी कुणाल वाघ, श्रीरामपूर.